शिवसेना उबाठा पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ किलोचा मोतीचूर लाडू आई अंबाबाई मंदिरात अर्पण. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापुरातील युवा सेनेनं चक्क एकोणसाठ किलोचा मोतीचूर लाडू बनवला होता. करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात हा लाडू देवीला अर्पण करण्यात आला. या भल्या मोठ्या लाडूला पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर मंदिर परिसरात गर्दी पाहायला मिळाली. हा लाडू मंदिर परिसरातील विद्यापीठ हायस्कूल गेटजवळ भाविकांना पाहण्यासाठी ठेवला होता. देवीचरणी लाडू अर्पण केल्यानंतर आलेल्या भाविकांना या लाडू प्रसादाचं वाटपही करण्यात आले. एका धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून एकोणसाठव्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ किलोचा लाडू ही एक अनोखी शक्कल युवा सेनेच्या वतीनं आज पाहायला मिळाली.
ठीक आहे.
एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ किलोचा लाडू.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की साधारणपणे तेरा जूनला आदित्य साहेबांचा वाढदिवस असतो, युवासेना प्रमुख आदित्य साहेबांचा वाढदिवस असतो. परंतु यावर्षीच्या दुर्घटनेमुळे साहेबांनी त्यांचा वाढदिवस आणि सर्व कार्यक्रम यावेळी रद्द केले आणि एकोणीस तारखेला योगायोगाने नेमका शिवसेना वर्धापन दिवस पण असतो. गेले एकोण शिवसेना यावर्षी एकोणसाठावा वर्धापन दिवस असल्यामुळे या ठिकाणी थोडीशी आगळी वेगळी कल्पना kolhapur जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच शिवसेनेच्या वतीने, युवासेनेच्या वतीने आपण या ठिकाणी राबवत आहोत. आणि kolhapurचं वैशिष्ट्य काय म्हटलं तर kolhapurचं वैशिष्ट्य सगळ्यात जास्त kolhapurची ओळख जी आहे ती आपली अंबाबाई आहे. मातेच्या रूपात आज kolhapur जिल्ह्याची पूर्ण ओळख आहे. त्यामुळे अंबाबाईच्या चरणी आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी एकोणसाठ किलोचा लाडू या ठिकाणी आपण अंबाबाई चरणी व्हावा आणि आजच्या मंगळवारच्या दिवशी सगळं मंगलमय व्हावं अशी एक सर्वांच्या वतीने, शिवसेना युवासेना सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी फक्त अंबाबाईला साकडं करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मी युवासेना पश्चिम महाराष्ट्र विभागीय सचिव म्हणून काम करतो. माझं नाव अविनाश बलकवडे आहे.
येणारा एकोणसाठावा वर्धापन दिन आणि युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा वाढदिवस, त्याच्या माध्यमातून आम्ही एक वेगळी संकल्पना अशी राबवली की लाडू म्हणजे आनंदाचं प्रतीक आहे, लाडू म्हणजे विजयाचं प्रतीक आहे. मग आपण काय करू शकतो, तर एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही एकोणसाठ किलोचा भव्य मोतीचूर लाडू आई अंबाबाईच्या चरणी आता आम्ही नतमस्तक ठेवण्यासाठी ठेवला आहे. हा आम्ही प्रसाद वाटणार आहे आणि येणाऱ्या काळात असंच लाडूसारखं आनंदित आमच्या शिवसेनेचा दिवस चांगल्या पद्धतीने यावं या पद्धतीनं आई अंबाबाईची आम्ही चरणी प्रार्थना करणार आहे. अविनाश.